उत्सव तीन रंगाचा, उत्सव तीन रंगाचा, आभाळिया सजला, नतमस्तक मी त्या सर्वांच्या, नतमस्तक मी त्या सर्वांच्या, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील आदरणीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षक व माझ्या प्रिय वर्ग मित्र मैत्रिणींनो, आज आपण आपल्या शाळेच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहे. आजच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी मी तुम्हा सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते व भाषणाला सुरुवात करते. सव्वीस जानेवारी हा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. तो राष्ट्रीय सण आहे. त्याबाबत प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. म्हणूनच भारतातील प्रत्येक वाडी वस्ती, गाव, विभाग, मोहल्ला, तालुका, जिल्हा, शहर, राज्य आणि राष्ट्रात सर्वत्र प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला वंदन केले जाते. जसे की आपणा सर्वांना माहीतच आहे, आपला भारत देश हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला, अर्थात स्वतंत्र झाला. पण भारतीयांना संपूर्ण स्वातंत्र्य हे संविधान लागू झाल्यापासून मिळालं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला. म्हणजे काय झाले तर त्या दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या व भारत देशाला अर्पण केलेल्या संविधानानुसार देशाचा राज्यकारभार सुरू झाला. म्हणजे संविधानाची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी पासून सुरू झाली. यालाच प्रजासत्ताक दिन असे म्हणतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने राज्यघटना लागू केली. भारतीय राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अथक परिश्रमाने, मेहनतीने राष्ट्राचे हित डोळ्यासमोर ठेवून आपल्या प्रकृतीची तमा न बाळगता दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस एवढ्या कालावधीत अत्यंत जबाबदारीने पूर्ण केली. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपले भारतीय संविधान हे स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय व एकता या तत्वावर आधारित आहे. भारत देशाची राज्यघटना लागू झाल्यापासून खरी लोकशाही देशांमध्ये नांदू लागली. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी स्वातंत्र्य सैनिकांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. स्वातंत्र्यासाठी लढा द्यायला ते नेहमी तत्पर असतात. त्यांना आपण स्मरण करूया व त्यांना वीर सलामी देऊया. प्रजासत्ताक दिनाविषयी आणखी बोलायचं म्हणजे प्रजासत्ताक दिनाचा खरा मानकरी संविधान आहे. संविधानामुळेच भारतीयांना आपल्या हक्काच्या लढ्यासाठी बळ मिळाले. गोरगरिबांना पासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाला समान अधिकार हे संविधानामुळे मिळाले. प्रत्येकासाठी कायदा हा सन्मान आहे. संविधानामुळेच आपल्याला शिक्षणाचा अधिकार, मतदानाचा अधिकार, भाषा भाषण करण्याचा अधिकार आणि विचार अभिव्यक्ती करण्याचा अधिकार तसेच कित्येक अधिकार प्राप्त झाले. स्वातंत्र्य दिनी ज्याप्रमाणे प्रमाणे देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारा स्वातंत्र्य सैनिकांच्या योगदानाचा गौरव होतो, त्याचप्रमाणे प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान निर्मितीचा गौरव होणे उचित ठरते. धन्य धन्य ते संविधान व महान परमपूज्य संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. शेवटी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आपल्या भारत मातासाठी आणि त्या थोर सैनिकांसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बरं का?